महाराष्ट्र जिल्हा अमरावती तालुका अंजनगाव सुर्जी मध्ये उपोषण सुरू. अण्णाभाऊ साठेंच्या सांस्कृतिक भवनासाठी उपोषण. अंजनगाव सुर्जी शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजाच्या नागरिकांना अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यासाठी जागा नसून सांस्कृतिक भवन सुद्धा नाही. म्हणून या नागरिकांनी दलित वस्तीतील प्लेग्राऊंड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावे जागा नियोजित करून देण्यात यावी याबाबतची सदर माहिती दर्यापूर मतदारसंघाचे आमदार अमरावती जिल्ह्याचे खासदार यांना दिली, परंतु आमदार खासदारांनी यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. याच प्लेग्राऊंडवर अंजनगाव सुर्जी नगर परिषदेने सौंदर्यीकरण करण्यासाठी चोवीस लाख वीस हजार रुपयांचा निधी टाकला. या निधीचे भूमिपूजन आमदार खासदारांनी केले. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सांस्कृतिक भवनाची गरज आहे, जेणेकरून मातंग समाज जयंती उत्सव, लग्न व इतर कार्यक्रम करू शकतील. गेल्या अनेक वर्षापासून जाग्याअभावी आम्हाला असह्य त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून शासनाने व प्रशासनाने आमच्या मागणीकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.